नमस्कार फ्रेंड, मी ॲडव्होकेट संजय गुरव. आज आपण भारतीय संविधानातील कलम सत्तेचाळीस अटी Article forty seven हे कलम आज आपण समजून घेणार आहोत. या कलमाच्या अंतर्गत असलेल्या तरतुदी आज आपण समजून घेणार आहोत. भारतीय राज्यघटनेतील कलम सत्तेचाळीस कल Article forty seven हे राज्याच्या प्राथमिक कर्तव्यांपैकी एक असून ते जनतेचे आरोग्य आणि जीवनमान उंचवण्याशी संबंधित आहे. हे कलम प्रामुख्याने समाजवादी आणि गांधीवादी या विचारांवर आधारित आहे. कलमाचे नाव आहे कलम सत्तेचाळीस, पोषणमान आणि राहणीमान उंचावणे आणि सार्वजनिक आरोग्य सुधारणे हे राज्याचे कर्तव्य आहे. काय म्हणतंय कलम हे? तर पोषणमान आणि राहणीमान उंचावणे आणि सार्वजनिक आरोग्य सुधारणे हे राज्याचे कर्तव्य आहे. कलमाची डेफिनेशन काय आपल्याला घेता येईल? राज्य आपल्या लोकांचे पोषणमान व राहणीमान उंचावणे आणि सार्वजनिक आरोग्य सुधारणे या गोष्टी आपल्या प्राथमिक कर्तव्यांपैकी मानले आणि विशेषतः औषधी कारणा कारणांशिवाय आरोग्यास घातक असणारी मादक पेये व अंमली पदार्थ यांच्या सेवना सेवनांवर बंदी आणण्यासाठी राज्य प्रयत्न करेल. काय डेफिनेशन आहे कलमाचे? तर राज्य आपल्या लोकांच्या पोषणमान लोकांचे पोषणमान व राहणीमान उंचावणे आणि सार्वजनिक आरोग्य सुधारणे या गोष्टी आपल्या प्राथमिक कर्तव्यांपैकी मानले आणि विशेषतः औषधी कारणांशिवाय आरोग्यास घातक असणारी मादक पेये व अंमली पदार्थ यांच्या सेवनावर बंदी आणण्यासाठी राज्य प्रयत्न करेल. हे कलम सोप्या शब्दात सम समजून घेऊया. या कलमाचे तीन मुख्य भाग आहेत. एक आहे पोषण, दुसरा आहे आरोग्य आणि तिसरा आहे बंदी. पोषणामध्ये काय आहे? तर लोकांना सकस आणि पुरेसा आहार मिळेल याची काळजी घेणे, याची तरतूद करणे. आरोग्य, दवाखाने, लसीकरण आणि स्वच्छतेच्या सुविधा पुरवणे याची तरतूद करणे, तरतुदी करणे. पुढे बंदी, दारू, अफू, चरस यांसारख्या आरोग्यास घातक पदार्थांवर औषधी वापर सोडून बंदी घालण्यासाठी प्रयत्न करणे, तरतुदी करणे. ओके. ते कलम का अस्तित्वात आलं आहे बरं? हे कलम का अस्तित्वात आलं की स्वातंत्र्यपूर्व काळात स्वातंत्र्यपूर्व काळात भारतात मोठ्या प्रमाणावर कुपोषण आणि साथीचे रोग, उदाहरणार्थ प्लेग, कॉलरा यांसारखे रोग पसरले होते, पसरत असत. तसेच महात्मा गांधींचा असा ठाम विश्वास होता की दारू आणि अंमली पदार्थ गरिबांचे आयुष्य उद्ध्वस्त करतात. समाजाला व्यसनमुक्त आणि सुदृढ बनवण्यासाठी हे कलम संविधानात समाविष्ट केले गेले आहे. का केले गेले अस्तित्वात आले हे कलम? तर स्वातंत्र्यपूर्व काळात भारतात मोठ्या प्रमाणावर कुपोषण आणि साथीचे रोग जसे की कॉलरा, उदाहरणार्थ कॉलरा, प्लेग यांसारखे रोग पसरत असत. तसेच महात्मा महात्मा गांधींचा असा ठाम विश्वास होता की दारू आणि अंमली पदार्थ गरिबांचे आयुष्य उद्ध्वस्त करतात. समाजाला व्यसनमुक्त आणि सदृढ बनवण्यासाठी हे कलम संविधानात समाविष्ट केले गेले आहे. कलमाचे महत्त्व आणि उद्दिष्ट समजून घेऊया. निरोगी समाज, सुदृढ नागरिक हे देशाची खरी संपत्ती आहे, हे अधोरेखित करणे.
बालमृत्यू रोखणे, कुपोषण व कुपोषण दूर करून माता आणि बालकांचे आरोग्य सुधारणे, व्यसनमुक्ती, समाजातील अंमली पदार्थांचा वापर कमी करून सामाजिक स्वास्थ्य टिकवणे. प्राथमिक प्राथमिक कर्तव्य हे राज्याचे ऐच्छिक कार्य नसून प्राथमिक कर्तव्य असल्याचे कलम सत्तेचाळीस सांगते. कोणते महत्त्वाचे उद्दिष्टे आहेत? महत्त्व आणि काय उद्दिष्ट काय आहेत? निरोगी समाज, बालमृत्यू रोखणे, व्यसनमुक्ती समाज घडवणे, प्राथमिक कर्तव्य हे ह्या कलमाचे उद्दिष्ट आहेत. कलमांचे उल्लंघन, शिक्षा आणि उपाय समजून घेऊया. कलम सत्तेचाळीस हे मार्गदर्शक तत्व डी पी एस पी असल्यामुळे ते न्यायालयात सक्तीने लागू करता येत नाही. त्यावरचे उपाय काय आहेत? तर जर एखाद्या राज्यात दारूबंदी, उदाहरणार्थ गुजरात, बिहार असेल तर त्या तर तिथल्या कायद्यांचे उल्लंघन केल्यास तुरुंगवास व दंड होऊ शकतो. आरोग्य हक्क, सरकार आरोग्य सुविधा देण्यास देण्यात अपयशी ठरले तर नागरिक राजकीय दबाव आणि जनहित याचिकेद्वारे पी I एलद्वारे आवाज उठवू शकतात, जनहित याचिका दाखल करू शकतात. ते या कलमाचे उल्लंघन झाल्यास काही उपाय आहेत. ओके, ते न्यायालयीन प्रकरणं कोणती आहेत ह्या कलमासंबंधित? स्टेट ऑफ बॉम्बे विरुद्ध एफ एन बलसारा एकोणीसशे एक्कावन्नमधला हा खटला आहे. या खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले की राज्याला मादक पेयांच्या विक्रीवर आणि सेवनावर पूर्णपणे बंदी घालण्याचा अधिकार आहे. काय हा क खटल्यामध्ये निर्णय दिला? त्या खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने असं स्पष्ट केलं की राज्याला मादक पेयांच्या विक्रीवर व सेवनावर पूर्णपणे बंदी घालण्याचा अधिकार आहे. खाद्यतेल भेसळ खटले. आता काही खाद्यतेलाच्या भेसळीबद्दल काही खटले होते. त्या अन्नपदार्थात भेसळ करणे हा जनतेच्या आरोग्याशी खेळ असल्याने न्यायालयाने कलम सत्तेचाळीसचा संदर्भ देऊन कडक कारवाईचे निर्देश दिलेले आहेत. काय म्हटलेलं आहे? तर अन्नपदार्थात भेसळ करणे हा जनतेच्या आरोग्याशी खेळ असल्याने न्यायालयाने सत्तेचाळीसचा संदर्भ देऊन कडक कारवाईचे निर्देश दिलेले आहेत. आता या कलमाच्या संबंधित असलेले काही संविधानिक कलमे आणि इतर कायदे पाहूया. राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा दोन हजार तेरा, फूड सिक्युरिटी ॲक्ट, स्वस्त दरात धान्य उपलब्ध करून देणे. Okay, narcotics drugs and psychotropic substance कायदा एकोणीसशे पंच्याऐंशीमधला एन डी पी एस कायदा, अंमली पदार्थांच्या तस्करीवर बंदी. पुढे आहे मिड डे मील योजना, शालेय मुलांचे पोषण सुधारण्यासाठी ही योजना काढलेली आहे. कलम एकवीस, सन्मानाने जगण्याचा अधिकार, ज्यात आरोग्याचा समावेश होतो. तर हे काही संविधानिक कलमे आणि कायदे या कलमाच्या संबंधित असलेले काही संविधानिक कलमे आणि कायदे आहेत. ओके, या कलमाची समीक्षा कशी करता येईल, सकारात्मक बाजू काय घेता येईल ह्या कलमाची? तर यामुळे ह्या कलमामुळे अनेक राज्यांत पोषण योजना आणि सार्वजनिक आरोग्य केंद्रे ओके, सुरू झालेली आहेत. काय झालेलं आहे ते या कलमामुळे अनेक राज्यात पोषण योजना आणि सार्वजनिक आरोग्य केंद्रे सुरू झालेली आहेत. आता नकारात्मक बाजू काय आहे या कलमाची घेता येईल आपल्याला की अनेक राज्यात दारूपासून मिळणारा महसूल महत्त्वाचा असल्याने सरकार पूर्ण दारूबंदी करण्यास टाळाटाळ करते. आजही भारतात कुपोषणाचे प्रमाण चिंताजनक आहे. तर ह्या ह्याच्या कलमाची समीक्षा अशा प्रकारे करता येईल. निष्कर्ष काय काढता येईल या कलमाचा? कलम सत्तेचाळीस हे देशाला केवळ आर्थिकदृष्ट्या नव्हे तर शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या बलवान बनवण्याचे ध्येय समोर ठेवते. आरोग्यम धनसंपदा हा विचार हे कलमा हे कलम प्रत्यक्षात प्रशासनात आणण्याचा प्रयत्न करते. जोपर्यंत समाजातील शेवटच्या घटकाला सकस आहार व योग्य उपचार मिळत नाही तोपर्यंत या कलमाचे उद्दिष्ट अपूर्ण राहतील, हे कलमाचे उद्दिष्ट पूर्ण होणार नाही. तर मित्र हो, आज आपण भारतीय संविधानातील कलम सत्तेचाळीस अंतर्गत येणाऱ्या तरतुदी आपण चांगल्या प्रकारे समजून घेत घेतलेल्या आहेत. हे कलम कशावर भाष्य करते आणि कशा प्रकारचे आपल्याला अधिकार देते हे आज आपण समजून घेतलेले आहे. या कलमाचा अधिक समज करून घेण्यासाठी, हे कलम अधिक समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही वारंवार पहा, जेणेकरून तुमचं या कलमासंबंधित माहिती अधिक दृढ होईल, समज वाढेल, आकलन वाढेल. तर अशाच कायदेविषयक माहिती मिळवण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉरवर्ड करा आणि तुमच्या प्रियजनांना, मित्रांना फॉरवर्ड करा, पाठवा त्यांना, जेणेकरून त्यांचंही कायदेविषयक ज्ञान वाढेल. तर मित्र, आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.